ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाओ असा नारा देत विधिमंडळ गटनेते डाॅ.जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सामान्य नागरिकांची सुमारे 10,000 पोस्टकार्ड पाठवली. गेल्या काही निवडणुकींचा धांडोळा घेतल्यास ईव्हीएमबाबत जनतेच्या मनात संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यातच प्रत्यक्ष मतदान आणि ईव्हीएममधील मतदान ह्यामध्ये तफावत असल्याचीही काही प्रकरणे उघडकीस आली आहेत. ही बाब गंभीर असून निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर संशय निर्माण करणारी आहेत, असा आरोप करून डाॅ.जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. या ठिकाणी कोरे पोस्टकार्ड ठेवून ईव्हीएम घोटाळ्याबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच नागरिकांना आवाहन करून राष्ट्रपतींना पत्र पाठवण्याचे आवाहन करण्यात आले. सामान्य भारतीय नागरिकांच्या मनात ईव्हीएमबाबत संशय अधिकाधिक गडद होत असल्याने भावी काळात लोक मतदानापासून दूर जाण्याची शक्यता असल्याने ईव्हीएमवर बंदी आणून जगभरात ज्या पद्धतीने मतपत्रिकेवर मतदान केले जात आहे त्याच पद्धतीने भारतात मतपत्रिकेचा वापर करावा, असा आशयाचा मजकूर या पोस्टकार्डवर लिहिण्यात आला होता. ही सर्व पोस्टकार्डे मुख्य डाक कार्यालयातील पत्रपेढीमध्ये डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनीच टाकली. यावेळेस डाॅ.जितेंद्र आव्हाड म्हणाले की, ईव्हीएम हॅक केले असा आमचा आरोप नाही, मात्र ईव्हीएममध्ये छेडछाड करण्यात आली असे आमचे मत आहे आणि त्यावर आम्ही ठाम आहोत. 17Cचा फॉर्म आणि झालेले मतदान ह्याची आकडेवारी जर जुळत नसेल तर नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. 5 वाजता 52% मतदान होते, त्यानंतर ते 65 ते 68% झाले. ही आकडेवारी कशी वाढली? एकदम 13 वाढ म्हणजे झालेल्या मतदानाच्या एक चतुर्थांश मतदान अवघ्या तासाभरात होऊ शकते का? ही वाढ कुठून झाली? ह्यावर निवडणूक आयोग काही बोलायला तयार नाही. टाकलेली मते आणि मोजलेली मते ह्यामध्ये फरक येतो. ईव्हीएममध्ये जर संगणक प्रणाली वापरली जात असेल तर मतदानाची टक्केवारी काढण्यासाठी असे कुठले मोठे रॉकेट सायन्स आणावे लागते? हा सगळा कुणाच्या तरी आदेशावरून झालेला घोटाळा आहे. त्यामुळेच आता जनआंदोलन संबंध भारतात उभे राहील, कारण जर असे घडत राहिले तर ह्या देशाची लोकशाही संपुष्टात येईल. म्हणूनच आम्ही राष्ट्रपतींना हजारो नागरिकांची पत्रे पाठवली असून बॅलेट पेपरद्वारे मतदान घेण्याची विनंती केली आहे. जर अमेरिकेतील मतमोजणी 2.5 दिवस चालत असेल तर आपल्याकडे काय अडचण आहे? लोकशाहीत मतदान प्रक्रिया ही पारदर्शी असली पाहिजे. मी टाकलेले मत कुठे गेले हे मला कळलेच पाहिजे. त्यासाठी आम्ही आता राष्ट्रपतींना विनंती केली आहे. यावेळी मिलिंद साळवी, अपर्णा साळवी, रचना वैद्य, प्रशासन सरचिटणीस राजेश जगन्नाथ साटम, राजेश कदम, मिलिंद बनकर, राजू चापले, गजानन चौधरी, जतीन कोठारे, दिलीप नाईक, माधुरी सोनार, कैलास हावळे, ज्योती निबर्गी, सुनीता मोकाशी, सुनील कुऱ्हाडे, अजित मोरे, आशिष खाडे, शेखर भालेराव, संजीव दत्ता, संदीप ढोकालिया, विक्रमसिंह, मकसूद खान, जगतसिंग, प्रदीप साटम आदी शेकडो कार्यकर्ते ह्यावेळी उपस्थित होते.
कारण का जगातली लोकशाही टिकवण्यासाठी त्या प्रक्रिया पारदर्शक असणं ही गरज आहे.
निकेश भाई, बस बूम घ्या ना, आवाज नाही उचला.
आता ह्या प्रक्रियेबद्दलच लोकांच्या मनात शंका आहेत, आमच्या तर आहेत, लोक पण बोलायला लागले.
खाली माईक लगाया अंदरच
ट्रान्सपरन्सी ठेवा ना. तुम्ही म्हणता ना की मतदान बरोबर झालंय, तर वरती सह्या केलेल्या चिठ्ठ्या आहेत ना, त्या मोजा,
ठीक आहे, माझा बूम पण
लगेच टोटल लागेल. पण निवडणूक आयोगाने तोंड तर उघडलं पाहिजे.
मोबाईल खाली घे.
ते 13% वटे मतं वाढली कशी? 13% म्हणजे एकंदर मतदानाच्या एक चतुर्थांश, 1/4 मतं एका तासात वाढतात.
अरे यार, कहाँ से लाया
म्हणजे 8-9 तासामध्ये 3/4 आणि एका तासामध्ये 1/4.
खाली घे ना मग तू.
13% मतदानात वाढ होते, हे कशी शक्य आहे?
फडकवलाय तू कुठं फडकवलाय? मला पाय एवढा जवळ झाला का विचारू नको.
तुम्ही जे 17C form दिले आणि मतांची बेरीज जुळतच नाही आहे, मग 17C form दिवसभर कशाला त्या एजंटला बसवून ठेवता?
गुप्ताजी इधर मत लो.
प्रक्रियेमधलं काहीच जुळत नसेल तर त्याचं तरी उत्तर द्या ना बाहेर येऊन. निवडणूक आयोगाने बाहेर यावं, उत्तर द्यावं. हे कॉम्प्युटर आहे, 1 + 1 2, 2 + 2 4, 2 3 + 3 6, 3 + 3 7 नाही होत. अपेक्षा काय आहे की मी बटन दाबलं, चिठ्ठी गेली, एक मत पडलं, बटन दाबलं, चिठ्ठी गेली, 2 मत पडलं, पण 3 मतं दाबल्यानंतर 7 मतं पडली, असं जर येणार असेल तर कुठेतरी काहीतरी घोटाळा आहे ना.
पोस्टलमध्ये तुम्ही पुढे दाखवतात, मात्र ईव्हीएम मध्ये मागं काय एकंदरीत काय?
पोस्टल हे संच असतात, ईव्हीएम हे सगळं मॅनेज झालेलं हे दिसतं ना. सगळीकडे पोस्टलमध्ये MVA आघाडीवर आहे. मग ते काय वेडे लोक आहेत का पोस्टलमधनं बॅलेट टाकणारे?
राष्ट्रपती ना.
राष्ट्रपती.
यार, इसको पकड़ के रखो ना आप.
असं आहे. दुसरी गोष्ट आहे की तुमचं कोणाचंच लक्ष गेलं नाही.
मार्केटमध्ये.
केअर टेकिंग चीफ मिनिस्टर असं भारतात कधी इतिहासात ऐकलंय का? म्हणजे मला आश्चर्य वाटतं, प्रेसचंही मला आश्चर्य वाटतं की हा संविधानिक मुद्दा आहे. असेंब्ली डिझॉल्व्ह झाली 26 तारखेला, तुम्हाला हाताळता येत नाही. The power goes into the hands of the governor. राष्ट्रपती राजवट लागू होते. मग महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट का लागू झाली नाही? म्हणजे तुम्ही संविधानाला पायदळीच तुडवायचं ठरवलं.
भारताच्या इतिहासामध्ये अनेक वेळा अनेक सरकारं बरखास्त झाली, अनेक सरकारांच्या इलेक्शन मुदतीनंतर झाल्या, पण आजपर्यंत कुठेही केअर टेकिंग चीफ मिनिस्टर नावाचा शब्द आलेला नाही. त्याचं उत्तर आम्हाला हवं आहे आणि ते पण राष्ट्रपती कार्यालयाकडनं आणि गव्हर्नर कार्यालयाकडनं हवं आहे. क्रूर चेष्टा आहे.
मग मात्र गेल्या काही दिवसापासून काळजी हो काळजी हो असं
हा
त्यांना काळजी वाहू नावाचा चीफ मिनिस्टरच नसतो.
लोकांपर्यंत पोहोचलं गेलंय. सर इकडे.
असेंब्लीच डिझॉल्व्ह झाली आहे. 26 तारखेला त्यांची मुदत संपली.
का आगे मत जाओ, मतलब
1 तारखेला अभिभाषण झालं होतं, माझा त्याच्यावरही विश्वास नाही आहे. 26 तारखेला तुमची मुदत संपल्यानंतर 26ला 12 वाजता राष्ट्रपती राजवट लागू करायला पाहिजे होती. आज किती दिवस झाले? ही काय चूक मुख्यमंत्र्यांची नाही आहे, ही चूक राष्ट्रपती आणि गव्हर्नरची आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना मूर्ख बनवतात. कायदा नावाची काही गोष्ट आहे की नाही? आणि तुम्ही कुठल्याही कायदे तज्ञाला विचारा की हे मी चुकीचं बोलतोय का?
तर
सर, ईवीएम मशीन को लेकर पैदल मार्च निकाला है आपने।
सर, विरोधी पक्ष नाही.
माकरवाडीमध्ये देखील या ठिकाणी
बॅलेट.
असं आहे की मारकडवाडीमध्ये तिथल्या लोकांनी लोकशाही पद्धतीने आमचं गाव कोणाला मतदान करतंय हे दाखवण्यासाठी म्हणून बॅलेट बॉक्सेसद्वारे मतदान करण्याचं ठरवलं. त्याच्यात कोणाला अडचण आहे का? तिथे काय दंगा होणार होता का? तिथे कोण कोणाच्या विरोधात होतं का? सगळं गाव शांतपणाने ते करणार होतं. या सरकारला आणि या निवडणूक आयोगाला एवढी भीती का वाटली? तुम्ही ते करूच नका, करूच नका. आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर करू. आमचा तो लोकशाहीचा अधिकार आहे, तुम्ही नाही दाबू शकत. तुम्ही दाबताय कारण सत्य बाहेर पडतं.
जानकर सारखे देखील बोलतात मी इंजिनियर आहे, हॅक कसं होतं ते मला माहिती आहे. आता भाजपमधनं तो कुठं
महादेव जानकर असं म्हणाले.
नाही नाही, मला त्याच्यावरती काही बोलायचं नाही आहे.
स्वतः जानकर
ते मेन मुद्दे आहेत. कारण जो मारकडवाडीचा मुद्दा आहे त्याच्यात स्पष्ट होतं की हे गव्हर्नमेंट सत्य बाहेर पडेल म्हणून हे प्रकरण होऊ देत नाही.
सर, ईवीएम मशीन को लेकर पैदल मार्च निकाला आज, राष्ट्रपति को पत्र भी आपने डाक के द्वारा दिया है।
सर सर नवीन शपथविधी उद्या होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. विरोधकांना.
विधिमंडळ म्हणून नेते तुमच्याकडनं कशा प्रकारे शुभेच्छा असणार आहे फडणवीस यांना विधिमंडळ गटनेता?
गटनेते आहात तुम्ही.
हे बघा, महाराष्ट्राची प्रत्येक समस्या, शेतकऱ्याची असो, मजुराची असो, मध्यमवर्गीयांची असो, झोपडपट्टी धारकांची असो. आता मी तुम्हाला सांगतो आजचा धक्कादायक बातमी, 1 एप्रिलपासून बिलांमध्ये, इलेक्ट्रिसिटी बिलांमध्ये प्रचंड वाढ होणार आहे, प्रचंड वाढ होणार आहे. आता काय सरकार आलं ना, 5 वर्षांनी बघू.
लाडक्या बहिणींचे नवीन नवीन कायदे करून लाडक्या बहिणी कशा कमी होतील याची देखील तजवीज करण्यात येत आहे. निवडणूक झाली, आता काय करायचंय? पण आम्ही लाडक्या बहिणीचा एकही पैसा कमी करू देणार नाही. वेळ आलीच तर महाराष्ट्र बंद करू, पण एकही रुपया आम्ही आमच्या लाडक्या बहिणीच्या खिशातला तुम्हाला काढू देणार नाही.
मात्र अटी शर्ती आता हे करण्यात आल्या,
वाढवणे.
ज्या अटी शर्तींवरती पहिल्यांदा पैसे देण्यात आले त्याच अटी शर्तींवरती तुम्हाला कायम पैसे द्यावे लागतील.
कडक करण्यात आली आहेत.
अरे बूम खालती घ्या. अरे किती?
सर, आपके।
त्यांनी बाहेर पडू शकतो तिजोरीवरती, त्यामुळे अटी शर्ती हा कडक अगोदर.
हा आधी विचार का नाही केला? बहिणींची मतं घेऊन झाल्यावर.